आहेत ना?
हो.
अं, भाऊ मी पाच-
हॅलो.
हा, पाटसांगून बोलतोय म्हणलं मी.
हा, बोला ना.
त्या दिवशी आपण नव्हतो का भेटलो दादा मुंडे आपण कामात ऐका की काय झाले, अं, नगरमध्ये आम्ही कांदा घेऊन आलतो.
हो हो. हा.
तर गाडीचे दोन हप्ते थकलेले होते. ती गाडी त्यांनी इथे धरली.
बर.
आपण त्यांच्या ऑफिसला एक हप्ता दोन हप्ते क्लिअर केले. एक हप्ता म्हणजे एक पर्सनल लोनचा साडेचार हजारचा हप्ता होता आणि गाडीचा साडेसतरा हजार आणि एक एक हप्ता शिल्लक ठेवलाय.
हा हा हा. हा.
तरी पण ती गाडी सोडून ते म्हणते की अजून आम्हाला एक तर दहा हजार रुपये दे तुम्ही खर्चायला, नाही तर मग.
कुठं गाडी धरली आपली?
नगरमध्ये नगरमध्ये
बर बर बर. आणि किती हप्ते थकलेत?
दोन हप्ते थकलेले होते, दोन अं, गाडीचे बरं का, आणि ते पर्सनल लोनचे साडेचार साडेचारचे दोन, असे चार हप्ते टोटल बरं का.
होते. हा. हा.
त्यातला आपण एक एक हप्ता भरला, साडेबावीस हजार भरले आता, तरी पण ते ऐकायला तयार नाहीत.
हा. बर, आहेत का तिथे ते?
आहेत ना.
द्या बरं.
एक मिनिट बोला.
त्याला फोन नको लावून देऊ. तू तो काम करतोय, गाडी कुठे जाऊन बस.
हॅलो.
तुला कोणी सांगितले पार्सल ते करायला?
हा.
हप्ते भरले करून.
हॅलो.
हॅलो, ऐकलं ते काय म्हणते भाऊ?
हा. काय म्हणते?
होय.
एक.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हो, नमस्कार.
नमस्ते साहेब, बोला.
नमस्कार, मी धाराशिव जिल्ह्यातनं बोलतोय, टायगर ग्रुपचा अध्यक्ष राजभाऊ माने.
बोला.
हा, ते काही नाही, त्यांचा फोन आलता मला आता. त्यांचा काय विषय आहे बरं?
ओके. आता तुम्हाला सांगू का, त्यांच्या गाडीचे हप्ते थकलेत पाच.
हा.
ठीक आहे. आता सकाळपासनं मुलं त्यांच्यापाशी बसलेत.
बर. हा.
ते म्हणले ठीक आहे, एक काम करू आपण, पाच तर ऍडजस्ट होणार नाही. सर म्हणत होते की पाच हप्ते भरून घ्या त्यांच्याकडनं, नाही तर गाडी गोडाऊनला लावून टाका.
हम्म. हम्म.
तर तो म्हणला नाही, माझी परिस्थिती नाही, मला ऍडजस्ट करा. मग त्यांना म्हणलं ठीक आहे, दोन हप्ते ऍडजस्ट करा आणि दोन हप्ते भरा, आणि काय पोरांचं जे सीजिंग चार्ज ते देऊन टाका ना.
हम्म. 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 पोरांचा इन्चार्ज काय?
मग पोरांचा रेपो चार्जेस जो आहे ना गाडी लावायचा, तो द्या म्हणलं आणि दोन हप्ते भरा.
हा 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 हा. हम्म.
उरलेले तीन हप्त्याला आपण सरांसंग बोलून कन्व्हिन्स करून देतो तुम्हाला.
हा हा, कितीचा हप्ता आहे दोन हप्त्याला?
हा. हम्म. ते हप्ता किती रुपयाचा एक आहे रे?
हप्ता कितीचा आहे?
ए हप्ता किती रुपयाचा आहे तुला? सतरा हजार सातशे आठशे रुपये, म्हणजे अठरा हजार रुपयाचा एक हप्ता आहे.
हा हा. हा.
हो, तर मग अठरा हजार रुपयाचा एक हप्ता आहे ना, तर त्याला काय म्हणलं की दोन हप्ते ऍडजस्ट कर, दोन हप्ते भर आणि पोरांचा सीजिंग चार्ज, सीजिंग चार्ज काय आतमध्ये लावल्यावर पण लागणार आहे, आणि आतमध्ये एकदा गाडी लागल्यावर पूर्ण हप्ते भरल्याशिवाय तर गाडी सुटणार नाही.
हा. हा हा हा.
हा, तर मग त्यांना सांगितलं की दोन हप्ते भरा आणि पोरांचा सीजिंग चार्ज द्या, गाडी सोडून देतो.
हा. भाऊ ऐका ना, बरोबर आहे तुमचं.
हा हा
आपण पण आता इकडे जिल्ह्यात नाही का, आता इकडल्या जिल्ह्यात आपण सगळं टोटल फायनान्स बघतोच, पोरं लावून हे रिकव्हरी वगैरे सगळे नाही का.
हा. बरोबर. हा. हो.
हा, पण आपण पण आता नाही का, ज्यावेळेस हप्ते भरायचा विषय असतो त्यावेळेस सहकुशीने आपल्या पोरांना काही समजा दहा पाच रुपये द्यायचे असतील तर घ्यायचे, पण असं समजा बाकीचं चार्ज वगैरे काय लावू नका त्यांना.
हा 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 हा. नाही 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 नाही, मग ऐका ना, त्यांना चार्ज वगैरे काहीच लावत नाहीये. दोन हप्ते ऑनलाईन ऍडजस्ट करून त्यांनी भरले आता.
हा. हा.
आणि मग आता रेपो चार्जेस द्यायला पाहिजे ना.
हम्म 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 हम्म.
जर आता म्हणायला लागले मी रेपो हप्ते भरले आणि रेपो नाही देणार, मग गाडी कोण सोडणार आहे?
त्याच्याकडे त्या बरं एक मिनिट, पण त्याचं म्हणणं आहे, बघतो काय मी.
हा.
हॅलो. हॅलो.
आता तुम्ही दोन हप्ते भरणार का?
आज तर दोन हप्ते भरलेत ना साहेब भाऊ.
हा, मग आता काय राहिले?
आता ते म्हणतात आम्हाला ते चार्ज दे आमचा दहा हजार रुपये.
हा, मग फक्त दहा हजार मग राहिले का?
हा.
बरं ऐका ना, त्यांना थोडेफार आपल्याला द्यायला लागतात काहीतरी.
हा. हा हा.
अं, तुम्ही किती देऊ शकता त्यांना?
त्यांना दु- साहेब भाऊ आता काय झालं, इथं कांदा विकायला आलतो आम्ही. कांद्याचा भेटला चेक आणि ही आम्ही त्यांच्याकडून हातपाय पडून बावीस हजार रुपये घेतलेत.
हा हा हा. बर बर बर. हा हा
ते साडे बावीस भरलेत आम्ही त्यांना आता.
हा हा हा.
हम्म आता काय काहीतरी ऍडजस्ट करावं लागेल मग दोन तीन हजार रुपये भरू शकतो आपण अजून काहीतरी करून.
द्या त्यांना तेवढे आणि मी बोलतो त्यांना, द्या बरं त्यांच्याकडे फोन.
द्या द्या.
हॅलो.
हो, बोला ना.
ते दोन तीन हजार रुपये ऍडजस्ट करतो म्हणतेत, घ्या दोन तीन हजार रुपये आणि द्या सोडून त्यांना.
हो, चालेल चालेल.
हा हा, ओके ओके.
काय.